नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
त्याच वेळेस आणखीन एक शब्द दिला सांगितला होता चर्चेत, तो मी आज माझ्या मायबाप मराठ्याला सांगतो. तिसऱ्या क्रमांकाचा शब्द होता सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करायची. सगळे सोयरे म्हणजे काय, त्याची व्याख्या काय आणि कशामुळे द्यायचं, हे तर मी तुम्हाला आता सांगितलं. कशामुळे द्यायचंय सोयऱ्याला, तर आपल्या सोयऱ्याचा आणि ज्या मराठ्याची नोंद निघाली त्या दोघांचा व्यवसाय सारखाच म्हणजे शेती म्हणून द्यायचं, कारण शेतीच्या आधारावर कुणबी मराठ्यांना विदर्भात दिलंय म्हणून विदर्भातल्या मराठ्याचा आणि आपला व्यवसाय एकच. ह्यो झाला एक. ऐ हरणे फिरणे वाजू नको, कायम बंद करतील नाही तर बॅटरी घेते, बॅटरीचे वायर घ्या काढून. चौथा शब्द आहे, जर सगळ्या सोयऱ्यात दगा फटका झाला किंवा सगळ्या सोयऱ्यातून बी जर मराठा विसरून राहिला, माझ्या राज्यातला एकही मराठा आरक्षणापासून वंचित नाही राहिला पाहिजे, म्हणून आपण त्यांना चौथा शब्द सांगितला. चौथा शब्द मायबापांनो असा आहे, ज्या मराठ्यांची नोंद सापडल त्या नोंदीच्या आधारावरच महाराष्ट्रातील जो मराठा मागेल, ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्याच नोंदीच्या आधारावर राज्याअंतर्गत येणाऱ्या मराठा मागेल त्या मराठ्याला त्याच नोंदीच्या आधारावर कुणबी प्रमाणपत्र द्यायचे. मी असं म्हणलो की ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावरच मागेल त्या मराठ्याला द्यायचं, कारण ज्या मराठ्याची नोंद सापडली त्याचा व्यवसाय ही शेती, आणि ज्या मराठ्यांची नोंद सापडली नाही त्याचा व्यवसाय शेती. मग मराठा आणि कुणबी एकच आहे, म्हणून दोघांचा व्यवसाय एकच असल्यामुळं ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर मागेल त्या, चौथा शब्द आहे, मागेल त्या मराठ्यांना त्याच नोंदीच्या आधारावर कुणबी प्रमाणपत्र द्यायचं. आणि सगळ्यांचं एक मत या चार शब्दावरती झालं. ठीक आहे म्हणले, आता झालं का, आता सरकारने बदलायचं नाही आणि मी बी बदलायचं नाही. म्हणलं मी तर कवाच बदलत नाही, तुम्ही मंत्री होय म्हणले तरी मी बदलत नसतो, तुम्ही जर म्हणले दोन ट्रका पैसे देतो तरी मी घेत नसतो, तो नदीत नेऊन टाक.
मग मुख्यमंत्र्यांचे ओएसडी म्हणले, हे पक्क झालं का? म्हणलं हो. म्हणले मग या चार शब्दाचं लॅमिनेशन करून आणू का? म्हणलं आण. त्याच्या बगलातच येते लॅमिनेशन. आता चार शब्द, चार शब्द, चार शब्द, त्यातला एक शब्दाचं लफडं सुरू आहे. म्हणजे सगळ्या सोयऱ्याचं अंमलबजावणी आज होईन उद्या होईन, आज होईन उद्या होईन. गिरीश महाजन बोलल्यामुळं मी चौथा शब्द सांगितला. त्याबरोबर आता ही बी मागणी लगेच सुरू झाली. बीड जिल्ह्यातून आतापासूनच सुरू झाली. मागेल त्या मराठ्याला सुद्धा द्यायचं ठरलेलं आहे. ज्याची नोंद सापडली त्या मराठ्यांच्या शपथपत्राच्या आधारावर द्यायचं. मागेल त्या मराठ्याला सगळ्यांनी एकमत केलेलं आहे जे सहित. पण मी मागेल त्या मराठ्याला द्यायचं म्हणलं की धनंजय मुंडे साहेबाचे कानच टाईट झाले. कारण हे महाशय त्या दिवशी बैठकीला होते, गुडघ्यावर बसलेले असे. उदय सामंत साहेब तर काही बोलानाच, सगळे टाईट वातावरण जिकडं तिकडं. पण ते म्हणले, अरे दमत नाही होत तुम्हाला, मी बराबर करतो का नाही टायमाला? एकदम धरे जाणार. तुम्हाला त्रास झाला म्हणजे मला झाला, असं आपलं धोरण आहे. मराठ्याला त्रास झाला की मला झाला, पुढचा आउटच बुवा. ते म्हणले, धनंजय मुंडे साहेब म्हणले, मागेल त्या मराठ्याला म्हणल्यावर तर हे सरसकट झालं. आणि म्हणलं मग सरसकटच पाहिजे आम्हाला. आधी गिरीश महाजन साहेब काय म्हणले होते, आपली मागणी एकोणतीस ऑगस्ट पासून अशी आहे, सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचे. ते म्हणले.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.